कार्य पूर्ण करून चार पीठं स्थापन करून त्या काळामध्ये त्यांनी चार पीठं स्थापन करावी भारताच्या चार दिशांना, काश्मीरला, जगन्नाथपुरीला, शृंगेरीला, द्वारकेला पीठं, आणि या चार ठिकाणी आपली भारताची सगळ्यांची एकमेकांची जुळणी असावी, या कशी लिंक असावी, असा विचार त्यावेळेस त्यांनी करावा, राष्ट्रीय एकात्मतेचा विचार करावा. केवढी मोठी घटना आहे ही. तर अशा प्रकारचा तुम्ही सरळच अगणित यातनायुक्त फेऱ्यास तुम्हास पाडण्यास नेतो. आता त्या ज्या मुलांनी आणखीन त्या ज्याबरोबरच्या मित्रांनी पार्टी केली, गाडी चालवली बेधुंदपणे आणि त्या दोघांच्या मृत्यूला कारणीभूत झाले. आता इतका समाजाचा रोष झाल्यानंतर त्यांचं आयुष्याचं करिअरचं काय होणार आहे? संपूर्ण आयुष्य त्यांचं हे शॅडो होणार आहे. कदाचित पोलिसांना लाच देऊन आणखीन काय करून सुटतील सुद्धा, पण तरीसुद्धा PANT महाराज कुणालाही प्रत्यक्ष तू अमकं करू नको सांगत नाही. अगदी नास्तिकतेचा कळस असलेले अभ्यंकरसुद्धा PANT महाराजांच्या बोधाने PANT महाराजांनी त्यांची नास्तिकता मान्य करून त्यांना हळूहळू चैतन्यावरती विश्वास ठेवायला लावून, त्यांना हळू निसर्गावरती विश्वास ठेवायला लावून त्याला परमार्थ मार्गाकडे आणलं आणि अभ्यंकरांसारखा गुरुबंधू तयार केला. तसंच इथं ते संपत्ती मिळवून हा उद्देशच नव्हता. PANT महाराजांनी अधिक चांगली संप हे संधी मिळाली ती घेतली नव्हती, पण तसं करायचं कोणाला ते सांगत नाहीत. ते म्हणतात तुम्ही करा, संपत्ती मिळवा, पैसे मिळवा, आणि लोक हाकलून देत, घरातनं काढून देईल, तुमचीच मुलं बाळं सुद्धा आहेत, तुमचे नातेवाईक, तुम्ही गेल्यानंतर चार तासानंतर तुमचा अत्यंत जवळचा माणूस सुद्धा तुम्हाला जवळ ठेवत नाही. ते आमच्या यांचं गजानन महाराजांचं पण सत्तर नंबरचं पद तसं छान आहे, त्या प्रेमतरंगासारखंच आहे. आणि त्याचे वॉरंट आले, सद्गुरूचे वॉरंट आले की तुम्हाला तुमची मिळवलेली संपत्ती दागल्या माझं गाव माझ बोधपीठला येणारी मंडळी आहेत किंवा आपल्या गुरुपुत्रांची जे मुलं आहेत, किंवा आता यांनी उदाहरण सांगितले, पात्रेंचं कुटुंब सांगितलं, तमखान्यांचं कुटुंब आहे, त्या घरातल्या सगळ्या लेकी सुना सगळ्या सगळ्या सं बोधपीठात कार्यक्रमात भाग घेतात. त्यांच्या घरातलेच एक पन्नास लोक मला वाटतं बोधपीठाला नेहमी हजर असतात तमखान्यांच्या घरातले. अशा प्रकारची ही जी मुलं आहेत यांना हा बोध खरं म्हणजे सांगायची आवश्यकता नाही आहे, पण हा अशासाठी सांगायला पाहिजे, तो पस्ताव तो पस्तावल्याशिवाय कदापि राहू शकणार नाही, म्हणून जाणून हुशार व्हा असं पंतांनी सांगितलं आहे. तुम्ही तर हुशार झालेला आहात. आणि म्हणून मी आता मा बसण्यापूर्वी फक्त सौ
प्रमाणेच आप्पासाहेबांचं अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन. आप्पासाहेबांनी एक मनातली आणखीन गोष्ट फार छान सांगितली की अभ्यंकरांचे ब जे अनुभव आहेत ज्ञाननिष्ठ होते आणि त्या विज्ञानाच्या दृष्टिकोनातूनच परमार्थ कसा नाही आहे नाही आहे नाही हे तुला देव मानायचं आहे मानू नको, तुला हे देवावर विश्वास नाही आहे मानू नको, पण असं नाही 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 म्हणता त्याच्याकडून परमेश्वर आहे, देव आहे, सद्गुरू आहे हेच त्यांच्याकडनं वधवून घेतलं. ही अजब ताकद PANT महाराजांकडे होती, ती त्या आपल्या पुस्तकावर तरुणांनी पुढे यायला हरकत नाही.
स्टेजवर या.
या
आणि मागे खुर्च्या मांडणार, बाकी सगळ्यांनी खाली बसा. जी मोठी आहे ती, जी नावं आहेत ती नावं आता गिल
हो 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 हा, नावं दिलेत त्यांनी, कोण विसरले असेल त्यांनी पण यायला हरकत नाही.
हां त्यांनी पण यायला हरकत नाही.
आपण ॲक्च्युली थर्टी फाय ठेवले, पण ते it we can extend it up to forty मला वाटतं. चाळीस करूया ना? हो, पंधरा ते चाळीस हे वयोगट असणार आहे.
सोळा ते पस्तीस वयोगट.
मागे खुर्च्या मांडून घ्या, बाकीच्याने खाली बसून घ्या. ए स्क्रीनला टच करू नका, स्क्रीनच्या पुढे घ्या. काय यंग ग्रुप झाला रे, बघता बघता संपूर्ण भरून गेलं स्टेज, पूर्ण स्टेज भरून गेलं.
तुम्ही तरुण आहे, तुम्ही यायला आता हरकत नाही ना.
Yes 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 yes.
ए तू वरती ना, चल तिकडे वरती. हां सांगून ये. हां हां की इथं आपल्याला सेवा करण्यासाठी सेवेकरांची खूप कमतरता भासते, विशेषतः उत्सव असो किंवा शिबिर असो. आपण जर पाहिलं की प्रसाद वाटपणारी, प्रसाद करणारी लोकं किंवा इथं आता अन्नछत्रामध्ये सुद्धा काम करणारी माणसं एवढं काम करत असतात की बिचारे थकून जातात. तर आपलासुद्धा प्रत्येकाचा, माझी सर्व गुरुबंधूंनासुद्धा विनंती आहे की आपण उत्सवाला शिबिराला आल्यानंतर आपण व इरिस्पेक्टिव्ह ऑफ एज आपण थोडं नाव, गाव आणि सध्या काय करता, शिक्षण, नोकरी वगैरे काय थोडक्यात.
लिमिटेडमध्ये त्यांच्या एक्सपोर्ट डिपार्टमेंटमध्ये क्रिएटिव्ह एक्झिक्युटिव्ह म्हणून जॉब करते.
Good good.
नमस्कार, माझं नाव दिव्या राजाराम सावंत. मी इचलकरंजीवरून आहे. अ, कोल्हापूरला एका सी एनकडे आर्टिकलशिप करते.
मराठी नाही येते मला.
नाव सांग, नाव, नाव, name.
My name is Priyanka Sagar Patrot. I am from Sankeshwar, studying B Com second year in.
तुमचा लहान मुलगा, तो मोठा आहे शिवम, मी लहान मुलगा.
हा,
बऱ्यापैकी सगळे ओळखतच असतील. आता इथे यूट्यूब LIVE साऊंड सगळं आपल्याकडेच आहे. इथे काही कोणाला लागल्यास सांगा मला, मी आहे तिथेच. Okay, thank you.
Business promotion, business promotion.
नमस्कार, माझं नाव <clears throat> Pratish कल्पना प्रमोद तोडणकर.
प्रतीक बापू शिंदे, मी कोकण विभागातून आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल पाटील. माझं वय अडतीस आहे. मी नवी मुंबई विभागातून आहे. माझं म्हणजे इथे एक अनुभव शेअर करायचा आहे. म्हणजे साधारण वती होती, पण जेव्हा म्हणजे आमच्या रघुनाथ पाटील, बबन कदम साहेब, बाबा सुर्वे आणि बोधपीठाचा जेव्हा सहवास मिळाला तो इतकी म्हणजे प्रगती झाली की म्हणजे त्याच्यातून त्यांचा भाव तयार होतो. त्यामुळे आज कसं आहे की खऱ्या अर्थाने बोधपीठाची गरज आहे आणि ते होते, त्यासाठी श्री gurudev datta.
नमस्कार. एक जण इकडे, एक जण तिकडे उभे राहा. हां सर,
नमस्कार, माझे नाव ओमकार अतुल लाटणे. मी इचलकरंजी विभाग विभाग.
आणि आत्ता मी इलेक्शन्स वगैरे ह्या सगळ्यामध्ये खूप इन्वॉल्ड आहे.
मला वाटतं
अभिनंदन सगळ्यांचं. आज आज बरीच मंडळी येऊ शकली नसतील इथं आणि अजून काही मंडळी तिकडे पण आहेत. म्हणजे ती आपलं लोअर सुरभी आणि स्वरूप आणि विशाल आणि अजून मुलींमध्ये कोण आहे थोडं.
राहिलात. ॲक्च्युली आणखीन तुमच्याकडून ऐकण्याची इच्छा होती, पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू. जो आपण आपल्या या युवा मंचच्या कार्यक्रमाला आपण इथून आजपासून सुरुवात करूया. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना धन्यवाद. आपण सर्व वरतीच उभे राहा आणि तुमच्यापैकी कोण
Shri gurudev datta. आरती अवधूता जय जय, आरती अवधूता जय जय, आरती अवधूता जय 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 जय, आरती अवधूता जय जय. ज्ञानाज्ञान खेळ कल्पुनी, ज्ञानाज्ञान खेळ कल्पुनी, सुख दे श्री चित्ता जय जय, आरती अवधूता जय जय, आरती आरती अवधूता जय जय, आरती अवधूता जय जय, आरती अवधूता जय जय.
अनंत कोटी एकत्र मिळून पुढे नेऊया आणि छान असा बोध आपण आत्मसात करूया आणि आपण जगाला पण देऊया. श्री गुरुदेव. नक्की नक्की आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत आणि तुमच्यावरती आणखीन एक आम्ही जबाबदारी टाकणार आहे की आता तुम्ही मध्यस्थितीत आहात, बाळगोपाळांचा ग्रुप आहे आणि आम्ही सगळे सिनियर आहोत, तर ह्या सगळ्या दोघांनाही कोऑर्डिनेट करण्याची जबाबदारी आम्ही तुमच्यावरतीच टाकणार आहोत आणि मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण ती चांगल्या
दोन मुलं ह्याला ॲडमिट करा, तुम्ही ॲडमिट व्हा, तो ॲडमिट होईल. तीन मुलं तीन मुली ॲडमिट व्हा आणि ग्रुप फॉर्म करून घ्या पटापट.
हां
इथं जायच्या आधी या ही रूम सोडायच्या आधी ग्रुप फॉर्म करा.
<laughs>
Today it has to begin.
हां हो हो. हॅलो हॅलो, आता मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्या घरामध्ये तरुण आहेत पण ते इथे उपस्थित राहू शकले नाहीत त्यांची सुद्धा नावं स्वरूप पाटील यांच्याकडे आपण द्यावीत, त्यांच्या त्यांना पण आपण ग्रुपमध्ये ॲड करू. धन्यवाद. आणि प्रेमळ हो, आता हा बोधपीठाचा हा सेशन.